Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्त आज आपण उपवासाची भाजी भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. साबुदाणा खिचडी व upwasspecial साबुदाणा टिक्की या दोन recipevideo तयार आहेत. त्याची ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये देत आहे. बटाट्याची भाजी आणि भाकरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. प्रथम भाकरी बनवण्यासाठी एक वाटी वरई घेतलेली आहे व अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. प्रथम वरई छान भाजून घ्यायची आहे, जास्त करपवायचे नाही, गरम करून घ्यायचे आहे. एकसारखे छान हलवून ती भाजून घ्यायची आहे. ही छान भाजलेली आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ही मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. ही वरई छान थंड झालेली आहे व आता ही आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. ही आता वरई बारीक करून घेतलेली आहे. ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे व अर्धी वाटी शाबू पण आपण बारीक करून घेणार आहोत व ती एकत्र मिक्स करणार आहोत पिठामध्ये. वरई आणि शाबू एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता उपवासाची भाजी कशी बनवायची ते पाहू. 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत व मिरची, आलं हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. बटाटे छान उकडून चिरून घेतलेले आहे. जर आपल्याला जिरे व कोथिंबीर चालत असेल तर तेही वापरले तरी चालेल. कढईमध्ये तेल टाकून आलं व मिरची छान परतून घ्यायची आहे व लगेच बटाटा टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे व 2 चमचे शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे.
व छान परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे भाजी करून बघितल्यानंतर तुम्हाला फार आवडेल. आता उपवास करणे फार सोपे झाले आहे. थोडा वेळ झाकण ठेवून एक वाफ जाऊन द्यायची आहे. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कमी आहे म्हणून. गॅस बंद करून साईडला ठेवायचे आहे. आता आपण bhakri बनवणार आहोत. या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे व त्यामध्ये पाणी टाकून छान मिक्स करायचं आहे. यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे चिकटपणा येतो व bhakri छान फुलते, चिरा पडत नाहीत. अशा प्रकारे छान मळून घ्यायचं आहे पीठ. अगदी ज्वारीची bhakri करतो त्या पद्धतीनं करायचे आहे. छान गोल आकार करून थापून घ्यायचे आहे. ही bhakri खूप छान लागते आणि पोटभरीच आहे. थापून झाल्यानंतर ते तव्यावर छान भाजून घ्यायचे आहे. त्याला वरून पाणी लावायचं आहे व पलटायचे आहे. छान भाजल्यानंतर ते डायरेक्ट गॅसवर भाजायचे आहे, अगदी ज्वारीच्या भाकरीसारखी. अशा प्रकारे ही bhakri छान तयार झालेली आहे. अशा प्रकारे दुसरी ही bhakri करून घेणार आहे. सेम प्रोसिजरने ही पण bhakri करून घ्यायची आहे. दिसायलाही खूप छान झालेली आहे.
ही bhakri नक्की घरी करून पहा. तुम्ही अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या recipe चे नोटिफिकेशन येत राहील. छान उपवासाची भाजी bhakri तयार आहे. बरोबर दही आणि बटाट्याची भाजी खूप छान लागते. याबरोबर खोबऱ्याची चटणीही छान लागते. जर आवडत असेल तर आपण खोबऱ्याची चटणीसुद्धा करू शकतो याबरोबर. हे पहा, आतून अगदी छान पापड सुटलेला आहे याला. पातळ अशी bhakri तयार आहे. या प्रमाणानुसार केली तर छान bhakri होते. ही उपवासाची भाजी bhakri जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. Thank you.